नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. पूर्ण आजीला रविराज, सायली, कल्पना सगळे समजावून सांगत असतात की पूर्णाजी, ह्यातून काही धोका नाही आहे, फक्त प्रतिमाला आठवण्याची खूप मोठी शक्यता आहे. आपण ही गोष्ट नाकारू शकत नाही, एकदा प्रयत्न तर करून बघूया ना, जे होईल ते होईल, जे सगळं चांगल्यासाठी होईल. आणि इकडे रविराज म्हणतात, मला खात्री आहे, माझं मन नक्की सांगत आहे मला की जे काही होईल ते चांगल्यासाठी होईल, असं रविराज पूर्णाजीला म्हणतात. सायलीसुद्धा हेच समजावून सांगत असते की बघा ना पूर्णाजी, जर प्रतिमाला स्मृती परत आली तर आपल्याला चांगलं होईल ना, ही गोष्ट आपण आजच घडूया, आजच प्रयत्न करूया. मग सायली म्हणते, मी ह्यांना फोन करून सांगते हां. मग सायली अर्जुनला फोन करायला घेते. मग प्रतापसुद्धा पूर्णाजीला समजावून सांगत असतं, काही रिस्क नाही आहे का पूर्णाजी, जे होईल ते चांगलं होईल. म्हणजे प्रतिमा पूर्वीसारखी झाली तर किती छान वाटेल ना, किती बरं वाटेल ना. कल्पनासुद्धा हेच म्हणत असते, बघू एकदा प्रयत्न तर करून पूर्णा आई, तुम्ही घाबरू नका, जे होईल ते चांगल्यासाठी होईल. मग पूर्णाजीला मात्र प्रतिमा जे काही बोलून गेलेली असते पाठीमागे ते आठवत असतं. पूर्णाजी म्हणत असते, हां नीट जावा हां. मग प्रतिमा म्हणते, अगं भेटू ना आपण पुन्हा. हा शब्द पूर्णाजीच्या कानावर पडत असतो, तिला अश्रू येत असतात, खूप वाईट वाटत असतं, परत तोच प्रसंग म्हणजे मला नको आहे असं पूर्णाजी म्हणते. मग रविराज म्हणतात, पूर्णाजी प्लीज माझ्यासाठी एवढं करा ना, नको म्हणू नका, बरं ठीक आहे, जे काही करायचं आहे तुम्ही आजच करा असं पूर्णाजी म्हणते. सायली अर्जुनला फोन करते. मग अर्जुन कुठेतरी गेलेला असतो. मग ती सायलीचा फोन प्रिया बघते, सायलीचा फोन आत्ता काय येत आहे का, बाप मी हड्डी बंदच करूया. सायली मग कल्पना विचारते, काय गं काय झालं, फोन उचलला नाही का, परत कर. मग ती परत स्विच ऑफ करते फोन प्रिया. मग ठीक आहे, प्रताप म्हणतो, अगं सायली असू दे, जो माणूस एकदा फोन केल्यावर उचलत नसेल तर तो कामात असेल, परत परत करायचा नसतो कॉल, त्याचे कॉल येण्याची वाट बघायची असते. म्हणून सायली अर्जुनला फोन करायचं बंद करते. इकडं रविराजसुद्धा म्हणतात, ठीक आहे, मी सुद्धा एकदा तन्वीला कळवतो. तन्वीला मग रविराज फोन करतात, ती म्हणते की हा कशाला फोन केला आहे, परत ह्याला विचारायचं असेल जेवलीस का, पोचलीस का, ठीक आहेस का, असं विचारायचं असेल. मग ती पिक करते फोन, हां बाबा बोला ना. मग रविराज म्हणतात, गेलीस का तन्वी, पोचलीस का? हो बाबा मी पोचले व्यवस्थित. हो बाबा मी नंतर करेन तुम्हाला, मला लेक्चर आहे आणि थोडी क्लाससुद्धा अटेंड करायची आहे आणि रात्री उशिरा होईल असं म्हणते. अगं बाळा मला तुझ्याशी बोलायचं आहे, पण ती काही ऐकून घेत नाही. बाबा बाबा मी तुम्हाला नंतर करते असं म्हणून फोन कट करते. मग इकडे ही पण नाही उचलली आहे, तन्वीला काहीतरी काम काय आहे म्हणून ती नाही येणार आहे असं रविराज सगळ्यांना सांगतात.
अर्जुन म्हणतो की वा, किती छान खोटं बोलली सिनियरशी तू. मग काय आहे, बाबा मला तुझ्याशी भेटायला आले हे ऐकून घेणार होते, त्यांना कशी काय सांगू मी? हो हे तर ठीक आहे, बरं जाऊ दे असं अर्जुन म्हणतो. इतकं छान खोटं बोललीस, वा छान तन्वी असं. अरे काय करू ना मी आता, मला तुझ्याशी टाईम स्पेंड करायचं आहे ना, हे मी कसं काय बाबांना सांगू असं ती म्हणते. मग अर्जुन म्हणतो की मला ना तुझ्या हातची कॉफी पाहिजे, मला एक कप कॉफी करून आणशील? मग प्रिया म्हणते की हां आत्ता सांगते ना, तर पिऊन लाग, पिऊनच नाही, मला तुझ्या हातची कॉफी पाहिजे असं अर्जुन म्हणतो. बरं ठीक आहे, एका मिनटात आणते. ओ किती स्वीट आहेस रे अर्जुन असं म्हणून ती कॉफी आणायला जाते. इकडे रविराज म्हणतात तसंही त्या तन्वीला सांगून ती येणार पण नाही आहे, येणार आहे असं नाही वाटत आणि ती मान्य करेल असंही नाही वाटत. बरं ठीक आहे म्हणते. मग इकडे कल्पना सुद्धा हो ना, तन्वी हे मान्यच करणार नाही आहे की तिला ना ट्रीटमेंटच करायची नव्हती असं तिच्या मनात नव्हतं, तिला खूप वाईट वाटत होतं. मग रविराज म्हणतात मग कसं करायचं, आपण उद्या करूया का? बरं उद्या कराल. मग इकडे पूर्णाजीला सायली म्हणते, पूर्णाजी तुमचं मन तर बदलणार नाही आहे ना? नाही बदलणार आहे. रविराज म्हणतात जे काही आहे ते आजच घडेल, आजच होईल सगळं, प्रयत्न आपण आजच करणार आहोत. मग पूर्णाजी म्हणते पण तन्वी नाही आहे ना, असं कसं? तन्वी नसेल तर काय झालं, काही हरकत नाही, कशी तशी पण प्रतिमा तन्वीला कुठे आई मानलेली आहे, सायली आहे ना. मग सायली म्हणते मी हो सायली, तुलाच तर ती प्रतिमा पूर्णपणे विश्वास आहे तुझ्यावर, तूच ह्यांच्यासोबत जा आणि तू तेच प्रयत्न आपण करूयात. मग रविराज, सायली, प्रतिमा हे तिघे जाणार असतात. प्रताप म्हणतो हो सायली हे उत्तम काम आहे, सायली जाऊ दे, सायलीशिवाय प्रतिमा काहीही काम करणार नाही, ती येईल असं वाटत पण नाही आहे मला. जसं पण तन्वीसोबत तिचं अजून छान बॉन्डिंग नाही आहे, ती मुलगी म्हणून स्वीकारली नाही आहे तन्वीला. हो तुम्ही तिघे जावा. मग सायली बरं ठीक आहे मी तुमच्यासोबत येईन असं सायली म्हणते. मग रविराज सायली सगळे जाणार असतात. रविराज म्हणतात बरं ठीक आहे, मी पण त्या ड्रायव्हरला ते सगळ्यांना सांगतो की जरा तयारी करा, जसं की परत ॲक्सिडेंट रिक्रिएट घडवायचा आहे. पूर्ण आजी म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही सगळीजण जाऊन या, मी तोपर्यंत देवाचे नामस्मरण करत बसेन असं पूर्णाजी म्हणते. ती देवाकडे खूप मागण्या करत असे, माझी प्रतिमा बरं व्हावं. कल्पना म्हणते हो ठीक आहे, सांभाळून जाऊन या तुम्ही, बस एवढंच मिळालं तर बास की प्रतिमाला सगळं आठवू दे असं म्हणते. मग प्रताप म्हणतो हो सगळं सायली चालली आहे ना त्यांच्यासोबत, प्रतिमाला नक्की सगळं आठवणार, सायलीचे प्रयत्न वाया जाणार नाहीत असे प्रताप म्हणतो. बरं आपण आज चाललेलो आहोत रात्री.
मग सायली म्हणते की हां, हे सगळी गोष्ट प्रतिमाला समजावून सांगायला हवं, पण जरा रिस्क आहे, पण मी समजावून सांगेन प्रतिमा आत्यांना सगळं. असं सायली म्हणते. हो, तू प्रतिमा आत्याला समजावून सांग. मग सायली निघते प्रतिमा आत्याला समजावून सांगायला. प्रतिमा आत्या इथे छान साडी घालून तयार झालेली असते. वा प्रतिमा आत्या, तुम्ही साडी घातला आहात, किती छान दिसत आहात. सायली म्हणते प्रतिमा आत्याला. प्रतिमा म्हणते नाही हा, मी चेंज करणारच होते एवढ्यात. नका हा चेंज करू, आपल्याला रविराज काका बाहेर घेऊन चालले आहेत, म्हणजे आपल्याला फिरायला घेऊन चाललेले आहेत. मग प्रतिमा जरा खाली बसते, तिला नको वाटतं. सायली तिला समजावून सांगते, बघा ना रविराज काका किती तळमळते, त्यांची अवस्था तुम्हाला बघवते ना प्रतिमा आत्या, त्यांना तुमच्याशिवाय राहणं खूप कठीण जात आहे, म्हणजे त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे प्रतिमा आत्या, ते जे काही करतील तुमच्या चांगल्यासाठीच करतील, ते तुमचे शुभचिंतक आहेत प्रतिमा आत्या. बघा ना आता रविराज काकाने आम्ही ना जे ॲक्सिडेंट झालं ना ते रिक्रिएट करणार आहोत, त्यामुळे धोका तर काही नाही आहे, प्लीज मान्य करा प्रतिमा आत्या, आपण जाऊया. मग प्रतिमा आत्या काही नाही म्हणत असते, बरं ठीक आहे, कुणावर विश्वास नाही, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा. मग प्रतिमा त्यावर होकार देते. सायली खुश होते. आता प्रतिमा आत्या यायला तयार झालेली असते. मग ॲक्सिडेंट म्हणल्यावर ती थोडी घाबरते, प्रतिमा आत्या नकार देत असते. काही होणार नाही आहे, त्यात काही रिस्क नसणार नाही, आपण आहोत त्यात, असं सायली समजावून सांगितलेली असते प्रतिमा आत्याला. इकडे चैतन्य आणि अर्जुन छान मोठा प्लॅन केलेला असतात प्रियाच्या पायावरील ते तुळशीपत्राचं चिन्ह बघण्यासाठी. मग अर्जुन सायली ती प्रिया कॉफी बनवायला गेलेली असते, तितक्यात हा चैतन्य ग्लास फोडतो. मग तितक्यात प्रिया ते कॉफी घेऊन येते. मग ती त्या काचावर पाय ठेवते, तिला खूप लागतं. ती म्हणते अरे आ दुखत आहे ना, लागलं ना मला काच. मग हे दोघे आरडाओरडा करून त्या पिऊनला बोलून हा काय प्रकार आहे, काढ आधीच्या आधी क्लीन कर, असं त्याला रागवतात. मग अर्जुन काय झालं गं तन्वी, ये ये बस बस, लागलं का तुला खूप, ये गं बस बस. हो ना अर्जुन मला खूप दुखतं आहे, प्लीज दुखतं आहे अर्जुन, असं ती म्हणत असते. अर्जुन म्हणतं हे छान झालं, आता तिच्या पायातील तुळशीपत्राचं चिन्ह बघता येईल. आणि हे सगळे आता निघण्याच्या तयारीला आलेले असतात. तिकडे रविराज म्हणत असतो येईल ना प्रतिमा. मग प्रताप म्हणतो की हो येईल, नक्की येईल, सायली गेली आहे ना ती मात्र नक्की घेऊन येईल. मग तितक्यात असं बोलत असतात. तितक्यात सायली आणि प्रतिमा दोघे तयार होऊन आलेले असतात. प्रतिमा सगळ्यांना बघत असते. पूर्णाजीचे अश्रू मात्र थांबत नसतात. पूर्ण आजीला मात्र खूप वाईट वाटत असतं. आता हे सुखरूप तर येतील ना, प्रतिमाला मी परत आठवण तर येईल ना सगळ्यांची.
मग रविराज, सायली आणि परत ते जे काही पाठीमागं घडलं होतं ते परत करत असतात. मग रविराज पूर्णाज, बघा ना ही किती हट्ट करते तन्वी, असं रविराज म्हणतात. सायली रडत असते, रडत रडत तिला काहीतरी आठवत असतं, या आई मला जायचं नाही आहे, जायचं नाही आहे, असं तिला आठवत असतं. ती स्वतःच तन्वी असते, तिला सगळं आठवत असतं. सायलीला प्रतिमा इकडे पूर्णाजीला खूप वाईट वाटत असतं, पण प्रतिमाला काही आठवत नसतं. पूर्णाजीला हे आठवत असतं की मी प्रतिमाशी काय काय बोलले, तो शेवटचा क्षण पूर्णाजीला खूप आठवत असतो. कल्पना म्हणते की अगं तन्वी बाळा रडू नकोस, पुढच्या शनिवारी परत भेटू आपण, परत येशील ना गं तू. प्रतिमाला कुठेतरी काहीतरी वाटत असतं मनाला, ती सगळ्यांच्या तोंडाकडे बघत असते, हा हे काय चाललं आहे असं तिला मनातल्या मनात वाटत असतं. मग तन्वी इकडे बाय करत असते. मग बरं ठीक आहे, जे काही प्रतिमा बोलली असते ना ते तन्वी सायली बोलत असते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता ह्या दोघांना तिच्या पायावरील तुळशीपत्र बघण्याची खूप घाई लागलेली असते. दोघे मिळून बघू देते का तर प्रिया बघूया. आणि आता ॲक्सिडेंट रिक्रिएट करत असतात. इकडे रविराज ॲक्सिडेंटचा पाठीमागे ट्रक येतो का बघत असते. तितक्यात प्रतिमा सायली म्हणून ओरडते.